नमस्कार मंडळी, आज जेवायला घरी आम्ही दोघंच होतो. विचार केला काहीतरी पटकन होणारं पण चविष्ट आणि पौष्टिक असं काही बनवावं. किचनमध्ये मस्त मोड आलेले काळे वाटाणे शिल्लक होते आणि मालवणी वाटणही बनवलेले होते. विचार केला पटकन होईल म्हणून बनवते, पण माझ्या मिस्टरांना हे जेवण एवढं आवडलं की बोलतात आठवड्यातून दोनदा तरी हे असंच जेवण बनवत जा. चला तर मग याची रेसिपी पाहू. हे मोड आलेले काळे वाटाणे मी एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतले. तुम्ही हे वाटाणे छोट्या कुकरमध्ये देखील लावू शकता. वाटाण्यामध्ये वाटाणे बुडतील इतपत पाणी ओतलं. आता या वाटाण्यांना 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे काळे वाटाणे ना पटकन शिजत नाहीत, कधी कधी वेळ लागतो, म्हणून या वाटाण्यांना चांगल्या 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे वाटाणे जेवढे चांगले शिजतील ना तेवढी त्याची छान चव लागते. इकडे वाटाणे शिजतायत तोपर्यंत या साईडला मी एका छोट्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी उकळत ठेवलं. पाण्याला उकळी येते आणि इकडे कुकरच्या शिट्ट्याही होत आहेत. हे जे पीठ आहे ना, ही मिक्स पीठं आहेत, म्हणजे घरी डब्यांमध्ये थोडी थोडी पीठं उरली होती, त्यातलं म्हणजे थोडं तांदळाचं, थोडं ज्वारीचं आणि हे अगदी थोडंसं गव्हाचं पीठ यात मिक्स आहे. आता हे उकळतं पाणी या पिठामध्ये थोडं थोडं करत ओतूया आणि पीठ मिक्स करून घेऊया. मी ही पीठं मापून वगैरे घेतली नाहीत हां. हे सर्व पीठ मिळून 4 भाकऱ्या होतील एवढं हे पीठ आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फक्त एक पीठ म्हणजे ज्वारी किंवा तांदूळ असं एक पीठसुद्धा घेऊ शकता. अंदाजे हे पाणी दोन कप असेल तर पीठसुद्धा 2 कपच घ्यायचं. पण हे पाणी पिठात एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करत ओतायचं आणि पीठ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या. पहा, हे एवढं असं पीठ मिक्स करून घेतलं. आता हे पिठावरती झाकण ठेवून हे पीठ 5 मिनिटे असंच ठेवून देऊया. 5 मिनिटांनी हे पीठ उघडून बघितलं, पीठ थोडं थंड झालंय, म्हणजे हाताला सोसवेल एवढं झालं. आता हे पीठ हातानेच व्यवस्थित मळून घेऊया. पीठ छान मळून घ्यायचं. तुमच्याकडून जर पाणी जास्त झालं किंवा पीठ पातळ झालं तरी घाबरायचं नाही. जर पीठ पातळ झालं तर यामध्ये थोडं सुकं पीठ मिक्स करायचे आणि जर पीठ पातळ झालं तर वरून थोडं पाणी शिंपडायचं आणि पीठ मळायचं. पहा, छान पीठ मळून झालं. आता या पिठाचे एकसारखे गोळे करून घेऊया. या पिठाचे एकसारखे मी 4 गोळे करून घेतले.
इकडे कुकरच्या सुद्धा 8 शिट्ट्या झाल्या. गॅस बंद केला आणि कुकर थंड व्हायला थोडा बाजूला ठेवून दिला. आता गॅसवर भाकरीचा तवा तापायला ठेवला. आता आपण बनवलेल्या गोळ्यांपैकी एक पिठाचा गोळा हातावर घेऊन एकदा छान मळून घेतला आणि असा चपटा करून घेतला. पोळपाटावर थोडं तांदळाचं पीठ भुरभुरून घेतलं. पिठाच्या गोळ्याला दोन्ही बाजूंनी सुकं तांदळाचं पीठ लावून घेतलं आणि गोळा असा पोळपाटावर ठेवून भाकरी थापायची. भाकरी थापायला सर्वांनाच जमते असं नाही, पण भाकरी थापण्यापेक्षा अशी लाटूनसुद्धा सुंदर भाकरी तयार होते. जशी आपण चपाती लाटतो तशीच भाकरी लाटायची. पहा किती छान अगदी गोल गरगरीत भाकरी तयार झाली. भाकरीच्या कडांना जर भेगा जात असतील तर बोटांनी कडा दाबून घ्यायच्या. तवा तापलाय का हे एकदा चेक केलं आणि भाकरी उचलून तव्यावर टाकली. पण भाकरी टाकताना पिठाची बाजू वरती ठेवायची आणि आपण लाटणीने लाटलेली बाजू खाली ठेवायची. पिठाच्या बाजूला वरती लगेचच पाणी लावून घेतलं. पाणी लावताना पूर्ण भाकरीला पाणी लावायचं. आता लगेचच काविलत्याने भाकरीच्या कडा सोडवून भाकरी पलटून घ्यायची. या बाजूने भाकरी शेकेपर्यंत इकडे मी दुसरा गोळा मळून घेतला आणि त्याची भाकरी लाटायला घेतली. भाकरी शेकली की आपोआपच कडा सोडते. पुन्हा एकदा काविलत्याने भाकरीच्या कडा सोडून घेतल्या. भाकरी जोपर्यंत तव्यापासून वेगळी होत नाही तोपर्यंत भाकरी पलटवायची नाही. भाकरीने कडा सोडल्यावर भाकरी लगेचच पलटून घेतली. आता तुम्ही पाहू शकता भाकरी आपोआपच मस्त फुगायला लागली आहे. अशा पद्धतीने भाकरी बनवली तर अगदी कडेपर्यंत फुग्यासारखी टम्म फुगते. भाकरी अशी फुगली की एका चाळणीवर काढून घेतली. कॉटनच्या फडक्याने तवा एकदा पुसून घेतला आणि तव्यावर दुसरी भाकरी टाकली. वरून असं पाणी लावलं आणि ही देखील पहिल्या भाकरीप्रमाणेच बनवून घेतली. अशा प्रकारे चारही भाकऱ्या बनवून घेतल्या. उसळीसाठी एक कांदा बारीक कापून घेतला. 3 लसूण पाकळ्या अशा वाटीनेच ठेचून घेतल्या. कुकर आता थंड झालाय. कुकर उघडून डबा बाहेर काढला. हे वाटाणे पहा किती छान शिजलेत. हे गॅसवर ठेवलेले पातेले देखील खूप छान गरम झाले. यामध्येच 1 चमचा तेल घेतलं. ठेचलेला लसूण यामध्ये टाकला. लसूणचा थोडासा कलर बदलला की यामध्ये कांदा टाकायचा. तेजपत्ता असा तोडून टाकला. कढीपत्त्याची पानं देखील टाकली. कांद्याचा कलर बदलेपर्यंत इकडे मी कोथिंबीर बारीक कापून घेते.
कांद्याचा कलर बदलला म्हणजे थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये पाव चमचा हळद टाकली. 1 चमचा लाल तिखट टाकायचं. हा मालवणी भाजका मसाला आहे. तुम्ही जो रोज जेवणात लाल मसाला वापरता तो टाकू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकला. हा गरम मसालासुद्धा घरीच बनवलेला आहे. तुम्ही याऐवजी किचन किंग मसाला देखील वापरू शकता, फक्त याची थोडी चव बदलेल. हे मसाले छान तेलात परतून घ्यायचे. गॅस स्लोच ठेवायचा, नाहीतर मसाले पटकन करपतील. हे मालवणी वाटण मी आधीच घरी बनवून ठेवले होते. हे वाटण बनवलेले हाताशी असेल ना की जेवण कसं अगदी झटपट तयार होतं. या वाटणाची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर एकदा नक्की पहा. या व्हिडिओमुळे जेवण बनवायला तुम्हाला खूप सोपं होईल. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे वाटण अंदाजे मी छोट्या चमच्याने मापले तर 4 चमचे टाकलं असेल. मला ना ही उसळ थोडी पातळच ठेवायची आहे, म्हणून मी वाटण थोडं कमीच टाकलं. हे वाटण आता छान तेलात परतून घेऊया. हे उकडलेले काळ्या वाटाण्याचे पाणी हे फोडणीत ओतलं आणि हे यातील अर्धे काळे वाटाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि अर्धे वाटाणे या पातेल्यात ओतले. हे वाटाणे आता मिक्सरला बारीक करून घेऊया. पहा, वाटाणे छान बारीक करून घेतले. आता हे सुद्धा या पातेल्यामध्येच टाकले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून तेच पाणी यामध्ये ओतलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेले वाटाणे वाया जाणार नाहीत. मला ही उसळ थोडी घट्ट वाटते म्हणून अंदाजाने थोडं पाणी ओतलं. आता या उसळीला छान एक उकळी काढून घेऊया. 2 मिनिटातच उकळी यायला लागली. उसळीचा खमंग वास तर घरभर पसरलाय. हो मंडळी, यामध्ये मी मीठ टाकायला तर विसरलेच. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. उसळीला मस्त उकळी आली. वरून कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद केला. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. भाकरी प्लेटमध्ये काढून घेतली आणि उसळ देखील वाटीमध्ये घेतली. मी ही उसळ थोडी पातळच केली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडी घट्टही बनवू शकता. सजावटीसाठी वरून कोथिंबीर टाकली आणि बाजूला सलाडमध्ये गाजर घेतलं आहे. आता ही आजची तुम्हाला पौष्टिक आणि चविष्ट जेवण कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.